सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे Pune जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील भामा आसखेड धरण हे ओव्हरफ्लो झालेलं आहे. धरणातून पंचवीसशे क्युसेक वेगानं भामा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. आठ पूर्णांक चौदा टीएमसी क्षमता असलेल्या या धरणातून Pune, पिंपरी चिंचवड सारख्या शहरांसोबत चाकण औद्योगिक वसाहत, चाकण शहराला पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे धरण ओव्हरफ्लो झाल्यानं या परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. धरण परिसरातून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
उत्तर Pune जिल्ह्याच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात पडत असलेल्या जोरदार पावसामुळे भामा आसखेड धरण ओव्हरफ्लो झाला असून मी सध्या धरण परिसरात आलेलो आहे. धरण हे पूर्ण क्षमतेने भरलं असून धरणामधून भामा नदी पात्रात अडीच हजार क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. आठ पॉईंट चौदा टीएमसी क्षमता असलेल्या या धरणातनं Pune शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, या शहरांसोबत चाकण नगर परिषद असेल, चाकण औद्योगिक वसाहत असेल, या परिसरांना पाणी पुरवठा केला जातो. यासोबत शिरूर असेल, दौंड असेल, खेड असेल, या तालुक्यातील शेतीसाठी याच धरणातनं पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे धरण हे पूर्ण क्षमतेने भरल्याने बळीराजा शेतकऱ्याचा वर्षभराचा पाणी प्रश्न मिटलेला आहे. त्यासोबत या भागातील औद्योगिक वसाहत असेल, शहरीकरण असेल, यांनाही कुठेतरी एक प्रकारे दिलासा मिळालेला आहे. सध्या धरण परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळते. या पुढच्या काळात पावसाचं प्रमाण हे अजून जर वाढलं तर हा पाण्याचा विसर्ग अजून वाढवला जाण्याची शक्यता असून नदीकाठचे जे काही नागरिक आहेत त्यांना सुद्धा प्रशासनाकडनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्या पाऊस जोरदार स्वरूपात बरसत आहे आणि येथील निसर्ग सौंदर्याचाही आनंद घेण्यासाठी पर्यटक या परिसरात गर्दी करत आहेत. मात्र धरण क्षेत्रात फिरण्यासाठी येत असाल तर तुम्ही स्वतःच्या जीवाची काळजी घेऊनच या ठिकाणच्या पर्यटनाचा आनंद घ्यावा असं सुद्धा आवाहन प्रशासनाकडनं केले जात आहे. Hemant Chapode, Zee Media, Bhama Askhed, Pune.
Zee चोवीस तास.